महाराष्ट्र शासन आरोग्य विभाग आयोजित आशाताई बुचके यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत सर्व रोगनिदान व उपचार आरोग्य शिबिराचे उद्घाटन आज ग्रामीण रुग्णालय नारायणगाव येथे विविध मान्यवरांच्या शुभ हस्ते करण्यात आले. सदर शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी आशाताई बुचके, संतोष नाना खैरे, बाबू पाटे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर वर्षाताई गुंजाळ, आशिष माळवतकर, विकास तोडकरी, संतोष दांगट, हेमंत कोल्हे, अनिल गावडे, अमित औटी, अक्षय खैरे यांसह डॉक्टर, रुग्ण व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर शिबिरांमध्ये तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्फत हृदयरोग तपासणी, स्त्रीरोग तपासणी, मोफत डोळे तपासणी व चष्मा वाटप, रक्त तपासणी, कॅन्सर तपासणी तसेच दिव्यांग बांधवांना तपासणी करून दिव्यांग प्रमाणपत्राचे वाटप करण्यात येणार आहे. सदर आरोग्य शिबिरासाठी ससून जनरल हॉस्पिटल, पुणे जिल्हा रुग्णालय, औंध आरोग्य विभाग, जिल्हा परिषद पुणे, D Y Patil medical college व हॉस्पिटल पिंपरी, डॉक्टर कथे डायग्नोस्टिक सेंटर जुन्नर तालुका, डॉक्टर डोळे हॉस्पिटल नारायणगाव यांचा सहभाग व सहकार्यातून आरोग्य शिबिराचा शुभारंभ करण्यात आला.
आज ग्रामीण रुग्णालय नारायणगाव येथे अ, दिव्यांग व्यक्तींची तपासणी होणार आहे. त्या तपासणी अंतर्गत ज्यांना सर्टिफिकेट देणे शक्य आहे, ज्यांची तपासणीमध्ये त्यांना सर्टिफिकेट इश्यू होण्यासारखे आहेत, त्यांना आपण सर्टिफिकेट देणार आहोत. हा पूर्ण कार्यक्रम आपल्या माननीय जिल्हा परिषद सदस्य आशाताई बुचके यांच्या वाढदिवसानिमित्त ग्रामीण रुग्णालय जुन्नर मार्फत होत आहे.
ओके. आतमध्ये कोण कोण आले त्यांचे वेगळे वेगळे केले तेवढं सांगा सगळं.
नाही मॅडम, तुम्ही बोला ना आपल्या इथं.
ग्रामीण रुग्णालय नारायणगावमध्ये आज डिसेबिलिटी सर्व्हिस सर्टिफिकेट तपासणी आणि त्यांचं रजिस्ट्रेशन हे करून त्यांना पुढे अ, अगदी सोप्या रीते सर्टिफिकेट मिळतील अशी आपण सोय केलेली आहे आज. आणि अ, आज आज आणि उद्या असे दोन दिवस आपण अ, तीन डिपार्टमेंट्स म्हणजे डोळ्याची, अ, हाडांची आणि अ, म- मनोरुग्ण असे जे असतील त्यांची आपण सगळ्यांची तपासणी करणार आणि त्यांचं आपण अ, दिव्यांग सर्टिफिकेटसाठी रजिस्ट्रेशन करून घेणार. म्हणजे त्यांना हे आपण अ, आशाताईंचा वाढदिवस आहे तीस तारखेला, अ, त्याच्या ह्याच्यामधून ठेवलेला आहे.
हा कार्यक्रम कशानिमित्त ठेवला आहे? काय वाढदिवसाच्या शुभेच्छा.
अगदी ऑफकोर्स हंड्रेड पर्सेंट
काय म्हणा?
शुभेच्छा की अ, त्यांना दीर्घ आयुष्य लाभो आणि अशाच त्या अ, आरोग्यमय राहो आणि नेहमी अ, सगळ्यांना जसे आता मदत करतात तशाच मदत करत.
व तुमच्या लाडक्या आशाताई बुचके यांचा वाढदिवस पुण्यात आहे. आज अतिशय प्रसन्न माहोल आहे. काय शुभेच्छा द्याल?
रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा. खरं तर या नात्याने सातत्याने कार्यरत असणारं तालुक्यातलं एक अग्रगण्य नेतृत्व म्हणजे आशाताई. म्हणजे कोणी यावं, ओळख असू नसू सांगावं, ताई ह्या हॉस्पिटलला का मांडले, म्हणजे माझ्यासारखं सुद्धा पुण्यात जेव्हा जेव्हा माझ्याकडे काही पेशंट येतात त्यावेळेस सुद्धा मी ताईंना सांगत असतो, नानांना सांगत असतो, आणि त्यावेळेस त्या पेशंटला पुण्यामध्ये सुद्धा एक चांगल्या पद्धतीची मदत खरं तर होत असते. आणि खरं तर आज आपण पाहतोय की कोरोनानंतर प्रचंड वाढ आहे रुग्णसंख्येमध्ये आहे किंवा जे काही आजार आहेत, आणि त्या निमित्ताने खरं तर आजचा कॅम्प आहे. आजच्यापेक्षा तीस तारखेला जो शिरोलीला कॅम्प आहे तो मोठा कॅम्प आहे, पण आजचा कॅम्प सर्वार्थाने आपण ज्यावेळेस अनिल दादाच्या स्मरणार्थ कॅम्प घेतला होता त्यावेळेस ससूनच्या टीमशी सुद्धा बोललो होतो, परंतु आज योगायोगाने ताईंच्या माध्यमातून आज वाढदिवसाच्या माध्यमातून हा डिसॅबिलिटीचा जो कॅम्प होतोय, खरोखर खरं तर ताई एका रुग्णाला चार ते पाच वेळा पुण्याला जावं लागते, त्यात ते मतिमंद असतील किंवा ते जर मनोरुग्ण असतील तर अशा लोकांना गाडी करूनच घेऊन जावं लागते. आणि आज तो आपल्या इथं कॅम्प होतोय. ताई खरं तर दरवर्षी हा कॅम्प इथं आयोजित व्हावा की जेणेकरून आपल्या तालुक्यातल्या लोकांना वर्षभरातले जे काही रुग्ण असतील दरवर्षी सातत्य जर राहिलं तर आपल्या सगळ्या, कारण जुन्नर तालुका एक टोक, इथून उठायचं आणि पुण्याला जायचे, मावळातून जायचे, आण्यातून जायचंय, म्हणजे ह्या सगळ्या लोकांची आजची सेवा खूप महत्वाची आहे. याच्यातून खरं तर डॉक्टरांनी जे सहकार्य केलं त्याबद्दल खरं तर संपूर्ण आरोग्य विभागाचा मी मनापासूनच आभार व्यक्त करतो की सातत्याने असे कॅम्प व्हायला पाहिजेत की जे सर्वसामान्य लोकांच्या गरजेचे आहेत. आणि आज तो कॅम्प ताईंच्या वाढदिवसाच्या निमित्ताने होतोय, तो नारायणगावात होतोय. मी मनापासूनच्या ताईंना वाढदिवसाच्या शुभेच्छा व्यक्त करत असताना असंच सातत्याने काम त्यांच्या हातून तालुक्याच्या जनतेविषयी होत राहो ही शुभेच्छा देतो.
जनतेच्या मनातील आमदार तुम्ही आहात. दोन हजार चोवीस पुण्यात आहे. आशाताईंना काय शुभेच्छा द्या?
शुभेच्छा ताईंच्या मनातल्या ज्या काही इच्छा आकांक्षा असतील त्या पूर्ण होत.
तुम्हाला काय वाटतं काय व्हावं?
मी सांगितलं ना तुम्हाला, ताईंच्या मनातली जी इच्छा असेल, ताई म्हटल्या पंतप्रधान व्हायचे, मग ताई म्हटल्या खासदार व्हायचे, मग होणार, आम्ही सगळे
आमदार.
आमदार होणार.
कडनं शाळेत येणार आहे, त्या मुलांसाठी सुद्धा सर्टिफिकेट आता इथे काढले आणि आम्ही त्यांना बोलवलंय, ज्याचा खूप मोठा फायदा त्या मुलांना होणार आहे आज. आणि ग्रामीण रुग्णालयाकडनं पण त्यांना फोन केलेले आहे, त्याच्यामुळे ते आता आवर्जून इथे येतच आहे आणि आम्ही पण त्यांचं फॉलोअप घेतोय.
सरास ताईंच्या वाढदिवसानिमित्त या शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे, काय सांगाल?
ताईंच्या हातून बेल्हे गाव आणि पूर्ण संपूर्ण जुन्नर तालुक्यामध्ये खूप सारे आदर्शवत उपक्रम राबवले जातात. त्यापैकीच आजचा हा एक उपक्रम जो समाजातला अतिशय वंचित घटक म्हणून ओळखला जातो, पीडित घटक म्हणून ओळखला जातो, त्या घटकासाठी आज ताईंच्या माध्यमातून एक आदर्शवत काम होतंय. त्यांचं सर्टिफिकेट खऱ्या अर्थानं या ठिकाणी होतंय. शासनानं अनेक वेगवेगळे उपक्रम त्यांच्यासाठी राबवले असतील, परंतु जर सर्टिफिकेटच नसेल तर त्याचा फायदा किंवा त्याचं बेनिफिट दिव्यांगांना देता येत नाही आणि आज दिव्यांगांना दिव्यांगांच्या घरामध्ये सर्टिफिकेट मिळतंय. हा आदर्श उपक्रम खरोखर कौतुकास्पद आहे आणि ताईंचे जु जुन्नर तालुक्यातल्या तमाम दिव्यांग बांधवांच्या वतीनं मी आभार व्यक्त करतो आणि ताईंना जुन्नर तालुक्यातल्या तमाम दिव्यांगांच्या वतीनं वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो, त्यांच्या पालकांच्या वतीनं शुभेच्छा देतो.
अच्छा.
त्यांच्यासाठी.